मी अश्वत्थाम्याला सोडणार नाही. याच्या नरडीचा घोट घेतल्याशिवाय मी शांत बसणार नाही. आज केविलवाण्या अवस्थेमध्ये हात जोडून द्रौपदी म्हणायला लागली, नाही नाही, असं करू नका. पण का, कशा करता द्रौपदी? अगं 5 मुलं तुझे मारले, त्याच्यावर एवढी दया, एवढी करुणा का म्हणून? त्यावेळी द्रौपदीने रडतच उत्तर दिलं, माझे 5 मुलं संपल्या गेले. 5 मुलं मेल्याच्या नंतर आईला किती दुःख होते, ते दुःख आज मात्र मी या ठिकाणी जाणायला लागली. एक आणि याला जर तुम्ही संपवलं तर याची आई, तिला किती दुःख होईल. जे दुःख माझ्या वाट्याला आलेलं आहे ना, हे दुःख मात्र या अश्वत्थाम्याचा आईच्या वाट्याला नाही आलं पाहिजे. म्हणून मी तुम्हाला हात जोडून विनंती करून सांगते, याला सोडून द्या, जाऊ द्या. ज्यावेळी भगवान परमात्म्याने द्रौपदीच्या मुखातले शब्द ऐकले, त्यावेळी अखिल कोटी ब्रह्मांडाचा नायक सर्व सर्वेश्वर माझा भगवान परमात्मा आज माझ्या भगवंताच्या सुद्धा डोळ्यातून अश्रूच्या धारा व्हायला लागल्या. द्रौपदी धन्य आहेस ग तू, धन्य आहेस, खरंच साधू आहेस तू. द्रौपदी, अगं 5 मुलं ज्या अश्वत्थाम्याने तुझे मारले त्याच्याबद्दल एवढी करुणा, एवढी दया. जे दुःख मी भोगते ते त्याच्या आईच्या वाट्याला नाही आलं पाहिजे. केवढी करुणा आहे. धन्य माझे भक्त आणि धन्य माझ्या भगवत भक्ताचं अंतकरण आणि माझ्या भगवत भक्ताच्या अंतकरणातली करुणा आणि दया. देवाने नमस्कार केला द्रौपदीला. तर त्यावेळी मात्र भगवान परमात्म्याने अर्जुनाला सांगितलं, अर्जुना जरा लक्षात ठेव, मानी माणसाचं खरं मरण जर कशामध्ये असेल ना तर ते त्याच्या अपमानामध्ये आहे, हे लक्षात ठेवा. अश्वत्थामा खबरदार पुन्हा पांडवांचा वाटेला गेलास तर याद राख, आणि एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, एखाद्या वेळेला मूर्खाला जर सोडलं ना तर मूर्ख पुन्हा पुन्हा मूर्खपणा करण्याचा प्रयत्न करतोय आणि हीच मूर्खता पुन्हा एकदा अश्वत्थाम्याने मात्र त्या ठिकाणी केली. माझा अपमान करून मात्र तुम्ही मला सोडलं ना, माझ्या डोक्यातला दिव्यमणी तुम्ही काढून घेतला ना, याचा बदला मात्र एक ना एक दिवस मात्र मी घेतल्याशिवाय राहणार. विचार केला की पांडवांचा वंश.
नमस्कार, आपण आज नागपूर जिल्ह्यातील वडधामना या गावामध्ये हे जे आवाज येऊन राहिलेला आपल्याला या ठिकाणी अखंड सप्ताह, भागवत सप्ताह या ठिकाणी सुरू आहे आणि हा 7 दिवसाचा कार्यक्रम असतो. आणि नेमकं या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये या सप्ताहाचे आयोजन या गावामध्ये केल्या जाते. तर आपण पुराण्या पिढीकडून जाणूया की त्यांना या सप्ताहाच्या माध्यमातून कसं वाटते. दादा, तुमचं नाव?
माझं नाव नामदेव गंगाधर नागोसे.
या सप्ताहाच्या माध्यमातून तुम्हाला काय वाटते गावामध्ये?
या सप्त्याच्या माध्यमातून गावात आनंद वाटते, वातावरण शांत वाटते आणि त्यानिमित्तानं हरिनामाचा गजर होत आहे.
निश्चितच अशा कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम, भावूक कार्यक्रम गावामध्ये होत असेल तर गावामध्ये शांतता राहते. या कार्यक्रमाचे जे मुख्य आयोजक आहे, तुमचं नाव?
रणजित सेवकरामजी भेंडे.
भेंडेसाहेब, तुम्हाला हा भागवत सप्ताह जो आहे हा किती दिवसापासून या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केले जाते?
या इंदोरकर बाबाजीनं चालू केलेला आहे कार्यक्रम आहे. 56 वर्षापासून चालू आहे हा कार्यक्रम. आमच्या आजे बापापासून चालू आहे कार्यक्रम. खूप वर्षापासून पूर्वी आहे कार्यक्रम चालू.
हा कितवा वर्ष आहे?
हा 56 वर्ष आहे, 56 वर्ष.
56 वर्ष आहे.
हो,
56 वर्षापासून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला जातो.
हा आयोजित केलेला आहे.
हा किती दिवसाचा कार्यक्रम असतो आणि शेवटच्या
7 दिवसाचा कार्यक्रम राहतो. शेवटच्या दिवशी महाप्रसाद राहतो, कीर्तन राहतं दहीलाईचं. आणि
दिवसाच्या कार्यक्रमाची रूपरेषा काय असते?
शेवटच्या दिवसाचा महाप्रसादाचा कार्यक्रम राहते, दहीलाईचं कीर्तन राहते, कीर्तन राहते आपलं.
अच्छा,
आणि मग दहीलाई होते आपली, मग महाप्रसादाला सर्व.
निश्चितच. आणि असे कार्यक्रम या नवीन पिढीला आपण विचारूया की आजची नवीन पिढी सर्व मोबाईलमध्ये बंद झालेली आहे, कुठल्या असं धार्मिक कार्यक्रमामध्ये त्यांचा सहभाग राहत नाही. आपल्या गावामध्ये सर्व नवीन पिढी, तरुण पिढी या कार्यक्रमामध्ये सामील झालेली आहे. भाऊ, आपण काय सांगा, आपलं नाव?
माझं नाव प्रवीण जनार्दन आंबटकर.
आंबेडकर साहेब, तुम्ही या नवीन पिढीला तुम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून काय संदेश देऊ इच्छिता?
या कार्यक्रमामध्ये तरुण पिढी खूप छान जुळली आहे, छान त्यांचा सहयोग आहे आपलं, त्यामुळे छान कार्यक्रम होत आहे.
फक्त पोराने
आणि तरुण पिढीला या संदर्भामध्ये या कार्यक्रमाच्या माध्यमातून काय संदेश जातो?
डोक्याच्या उपस्थित त्याच्याजवळ तो भगवान परमात्मा आहे.
सगळे तरुण पिढी सहयोग करतात, सहयोगाने हा कार्यक्रम पार पडतो.
पण काम, क्रोध, लोभ या विकारामुळे तो भगवान परमात्मा
निश्चितच. उपाध्यक्ष आहे. दादा, तुमचं नाव?
आपल्या प्रियजनाचा शोध
भूषाल येवनाथ.
अच्छा, काय सांगाल तुम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून गावामध्ये कसं काय वातावरण निर्मिती होते, कसं वाटते?
या कार्यक्रमाच्या माध्यमातून गावामध्ये शांतता असं म्हणजे भाविक वातावरण निर्माण होते,
भाविक वातावरण निर्माण होत होते आणि नवीन पिढीला एक वळण मिळते.
आणि ज्यावेळी मात्र ती प्रियजनाचा शोध घेत होती ना, तर असं
वळण मिळते की आपली संस्कृती कशी जपावी हे ह्या माध्यमातून सगळ्यांना
कीर्तनाच्या माध्यमातून सर्व महिलांचं प्रबोधन होते, बरोबर आहे, आणि एक नवीन जागृती गावामध्ये निर्माण होते निश्चितच.
प्रबोधन होते. हा.
तर या गावामध्ये हा अखंड भागवत सप्ताहाचा हा कार्यक्रम हा यावर्षी 45 56 यावर्षी 56वं वर्ष आहे.
सगळीकडे स्वप्न सायंकाळची वेळ होती आणि समुद्राच्या काठावर मात्र त्यावेळी मात्र
म्हणजेच आपण विचार करू शकता की या गावातील जी आयोजन समिती आहे, धार्मिक हा अखंड हा जो सप्ताहाचा कार्यक्रम या गावात राबवून सर्व धर्माच्या सर्व पंथाचे लोक या एकत्रित होतात आणि एकत्रित होऊन या कार्यक्रमाचं आयोजन करतात.
आणि डोळे
7 दिवस हा प्रबोधनाचा कार्यक्रम चालतो.
आणि
7व्या दिवशी त्यांचे भोजनदान महाकालासुद्धा होतो, पालखीसुद्धा निघते आणि या माध्यमातून या गावामध्ये ही परंपरा मागील 56 वर्षापासून जपली जाते.
ज्याचा शोध मी आतापर्यंत घेत होती, पण या बातमीमुळे
निश्चितच त्यामुळे हे गाव अत्यंत वडधामना हे गाव या ठिकाणी असं म्हटलं जातं की या गावामध्ये पूर्ण शांतता आहे आणि निश्चितच असे कार्यक्रम गावागावामध्ये होणं अत्यंत गरजेचं आहे.
देव अगदी जवळ आहे. आणि परमहंसांनी देव आपल्या जवळ आहे ना, केवळ आपल्या जवळ कोणीच नाहीये.
कारण या नवीन
हे
पिढीला आपल्या गावामध्ये चांगलं वातावरण बनवण्यासाठी आणि आपल्या गावाप्रती त्यांची जी काही भावना राहते ती भावना जपण्यासाठी या नवीन पिढीने, या पुराणी पिढीने आपले चांगले विचार, चांगले आयोजन या नवीन पिढीकडं नेण्याचा हा उपक्रम जो आहे, देण्याचा हा उपक्रम जो आहे मागील
माझा भगवंत आहे म्हणूनच तुम्ही आणि ज्यावेळी माझा भगवान त्यावेळी मात्र अरे हात असून त्या हाताचा उपयोग
75 वर्षापासून 56 वर्षापासून हा उपक्रम चालवत आहे. निश्चितच स्वागतार्ह आहे. मी सोपान बेताल, पास महाराष्ट्र न्यूज, वडधामना, हिंगणा, नागपूर. धन्यवाद.